मत छेड़ना आदिवासियों को, मत छेड़ना आदिवासियों को, लड़ना मुश्किल हो जाएगा. मत छेड़ना आदिवासियों को, लड़ना मुश्किल हो जाएगा. ऐसा इतिहास लिखेंगे कि पढ़ना मुश्किल हो जाएगा. मित्रांनो, आज या धनगर बंजाराच्या विरोधामध्ये आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, ही घुसखोरी रोखण्यासाठी आपण शहादा तालुक्यातील समस्त आदिवासी बांधवांनी हा विराट मोर्चा काढला. या विराट मोर्चाची शोभा वाढवणारे आमच्या बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष गोपाल भंडारी यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्याच्यानंतर आकाश तडवी, गोविंद पावरा युट्यूबर आहे, फेमस युट्यूबर आहे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि मध्य प्रदेशमधून राखी बसकीहून सजून आलेले आमचे कार्यकर्ते यांचंही मनपूर्वक अभिनंदन, यांचंही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. मित्रांनो, हे आमचं नियोजन होतं. आम्ही हा मोर्चा कसा यशस्वी होईल याच्यासाठी जास्तीत जास्त लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील म्हणून महाराष्ट्रातलेच काय मध्य प्रदेशातले कार्यकर्ते सुद्धा इथं आणण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न केला आणि आजचा हा मोर्चा पण सक्सेस करून दाखवलेला आहे. हे पाठीमागचे हिरो आहेत सगळे, आपण सगळे पाठीमागचे हिरो आहोत. इथं जे बोलणारे होते मित्रांनो, मला वाटतं त्यांनी चार पाच माणसंही आणली नसतील, तुम्ही जास्त माणसं आणलेली आहे. तुमचं अभिनंदन, तुम्ही मधले हिरो आहोत आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी तुमचा योगदान मोठं आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आदिवासींच्या विरोधामध्ये जो कोण बोलेल त्याचा पहिला विरोध आम्ही करतो. आता Chandu Bhaiya बोलायला लागलेला आहे. या चंदूभैयाच्या विरोधामध्ये कोणी बोलणार नाही, राजकारणी एक बी बोलणार नाही, परंतु आम्ही बोलणार, आम्ही संघटनावाले बोलणार. का बोलणार? की आम्ही कोणाची गुलामी करत नाही, आम्ही कोणाचा एक रुपया घेऊन काम करत नाही. म्हणून जो कोण आमच्या आद-, आदिवासींच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलेल, हा Chandu Bhaiya काय बोलतो की जो कोण आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलेल त्याला या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही. अरे भैया, हा काय तुझ्या बापाचा जिल्हा आहे का?
आम्ही आम्ही जर आदिवासींनी ठरवलं तर भैया तुला एका मिनिटात इथून बिहार मध्य प्रदेशला पार्सल करू, एवढी ताकद आमच्या आदिवासी समाजामध्ये आहे. तू आमच्या आदिवासी समाजाच्या नादी लागू नको. या चंदूभैयाला मोठं कणी केलं तुम्ही, तुम्हीच केलं, आपल्याच लोकांनी केलं. आणि आज हा Chandu Bhaiya आपल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतो. या चंदूभैयाला याची गरमी उतरवायची वेळ आज आलेली आहे मित्रांनो. जो कोण आमच्या आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलेल, मग तो Chandu Bhaiya असेल का सय्या भैया कोणी बी असेल, त्याला आम्ही इथून हाकलून हाकलून लावू, इथून हाकलल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या लढाईमध्ये आम्ही बोगस आदिवासी आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. माननीय राज्यपाल यांना निवेदनं दिली की या आमदाराला पदावरनं हटवा. आम्हाला बऱ्याच जणांचे फोन आले, धमकीचे फोन आले, काही लोकांनी आम्हाला असे पण मेसेज टाकले की ते गुंड लोक आहेत, तुमचं मर्डर करून टाकतील. मित्रांनो, आम्ही कधी मर्डरला घाबरलो नाही आणि घाबरणार बी नाही. आताच आमदार महोदय बोलले, यांनी एक बोगस अधिकाऱ्याला सरकारी पदावरून काढायला लावलं. मित्रांनो, ही संघटनांची ताकद आहे. संघटनांनी हजारो बोगस जे आदिवासी होते, बोगस कर्मचारी होते, त्यांना समाज आणि समाजसाठी काम करतो आणि समाजासाठी काम करत राहणार. आणि जो कोण आमच्या आदिवासी समाजाच्या वाकड्या वाकड्या नजरेकडे बघेल त्याला आम्ही या जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून अशीच आपली एकजूट आपण सगळ्यांनी ठेवा आणि या बंजारा धनगरला या जन्मी काय पुढच्या जन्मी आपल्या आदिवासींमध्ये घुसू देऊ नका. आपण जो जो कोण आपल्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल, आपल्या आदिवासींबद्दल आदिवासींच्या विषय मांड मांडणार नसेल त्याच्या विरोधामध्ये बिनधास्त बोलायला पाहिजे. आम्ही बोलतो मित्रांनो, इथं आमदार असतील खासदार असतील एकाला बी सोडलेलं नाही आम्ही, हा का. आणि आम्ही आदिवासी संघटना आदिवासी कार्यकर्ते जागा होतो आणि आवाज उठवतो तेव्हा कुठेतरी आमदार खासदारांनाही जाग येते मित्रांनो. आम्ही जमिनीचा मुद्दा उचलला होता आदिवासी संघटनांनी. नंतर माननीय राजेदादा पाडवी साहेब हे सुद्धा जमिनीच्या मुद्द्यावरती त्यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली.
डॉक्टर विजयकुमार गावित हे सुद्धा थोडं थोडं बोलायला लागले, थोडं थोडं. सुरुवात आम्ही केली होती मित्रांनो. या भूमाफिया जमीन लुटारू जे आपल्या आदिवासींची जमीन लुटत आहेत, आणि अजून बी माननीय सुहासदादा नाईक यांनी आपल्याला सांगितलं की एक असा कायदा आणत आहे की आदिवासींची जमीन ही भाडेतत्वावरती आता देणार आहे. मित्रांनो, बाकी समाज एवढा श्रीमंत आहे की तो फटक्यात एका मिनिटात आपल्या आदिवासींच्या सगळ्या जमिनी खरेदी करून घेईल आणि आपल्याला बेघर करून टाकेल, बेज भूमिहीन करून टाकतील. जमीन ही आपली एकमेव माता आहे ज्याच्या आधारे आपण हे जीवन जगत आहोत. आपली आदिवासींची ओळख म्हणजे जमीन, जल जंगल जमीन. ही, ही जमीनच जर वाचली वाचली नाही तर आपण आदिवासी म्हणून आपल्याला म्हणायला लाज वाटेल. म्हणून या जमिनीचं आपण रक्षण करायला पाहिजे, आरक्षणाचे रक्षण करायला पाहिजे. या आरक्षणाचा रक्षणासाठी जे जे बांधव या महामोर्चामध्ये सामील झालेले आहेत त्या सर्वांचं मी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही धनगर बनगर बंजारांची घुसखोरी आम्ही कदापि खपवून घेणार नाही आणि होऊ देणार नाही. म्हणून सरकारला जाहीर इशारा देतो की तुम्ही जर धनगर बंजाराला आमच्या आदिवासीमध्ये जर घुसवण्याचा प्रयत्न कराल तर हे पोलीस तुम्हाला अपुरे पडतील. आदिवासी समाजाला रोखायला पोलीस कमी पडतील आम्हाला शांत करायला. म्हणून आदिवासीला जास्त तुम्ही आग लावू नका आणि ही आग जर एकदा लागली तर पेटवायला मुश्किल होऊन जाईल सरकारला. म्हणून मित्रांनो, अशीच एकजूट ठेवा. जोहार, जिंदाबाद, जय बिरसा मुंडा.